समालोचक म्हणून मी प्लीज उत्कर्ष तुला विनंती करेल की मुख्य प्रेझेंटेशन आपण हाताळावं. चला, अर्थातच आगरीपाडा ग्रामस्थ आणि झुंजार cricket क्लब आयोजित नियोजित आगरीपाडा चॅम्पियन ट्रॉफीचा शेवटचा टप्पा आपण गाठलाय. ही स्पर्धा जर आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्यांचा गजर झुंजार cricket क्लब आणि आगरीपाडा ग्रामस्थ आणि सर्व आयोजन नियोजन कमिटीसाठी व्हायला पाहिजे. 1 लाख मोलाची स्पर्धा आपण पाहिली. जे स्वप्न आपण पाहिलं होतं ती स्वप्नपूर्ती झाली आहे. पालघरचं cricket थोडंसं बॅकफूटवरती जात होतं, परंतु झुंजार cricket क्लब आणि आगरीपाडा ग्रामस्थांनी एक स्वप्न पाहिलं की पालघरचं cricket जिवंत करायचं आहे, डे नाईट स्पर्धा होणार आहे आणि त्या स्पर्धेचा मान मात्र आपण पाहिलाय. अनेक दिग्गज तारे सितारे आजच्या शेवटच्या रजनीमध्ये आपल्याला पाहायला भेटल्यात. चला, मुख्य मंचावरती फक्त अर्थातच जेव्हा सितारे असतात कोणीच येऊ नका प्लीज. दर्दी प्रेक्षकांची गर्दी आपण पाहतोय. अगदी थोड्या अवधीमध्ये आपल्यासोबत अर्थातच अनेक प्राईजचा भडीमार येणार आहे. सर्व जे 8 संघ आहेत, आपण कर्णधार रेडी राहा. 8 संघाचं आपण नाव पुन्हा एकदा घेऊया. अर्थातच आई जीवदानी विरार, पवनसूत नवली, अचिव्हर स्पोर्ट्स, झुंजार cricket क्लब पालघर, उचई दांडी, एकविरा स्पोर्ट्स मुरबे, MS 11 जाई आणि श्री 11 टेंभोडे. आपण रेडी राहायचं. 2 मिनिटांमध्ये आपण मुख्य बक्षीस वितरण समारंभाला सुरुवात करणार आहोत. आणि त्याच्या अगोदर अर्थातच बडे मॅच का बडा खिलाडी, मेगा फिनाले मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा मानकरी नो डाऊट A1 पवन केने या लगेचच मेगा फिनाले मॅचचा मॅन ऑफ the match. आणि मी विनंती करेल या बक्षिसासाठी शशिकांतजी म्हात्रे, A1 Pawan Kini, mega finale man of the match. Shashikantji Mhatre sir, आपल्या शुभ हस्ते आपण A1 पवन किनीला देऊया अर्थातच मॅन ऑफ the match.
तर मी जे टीमने मला इथे बोलवलं त्यांचं मी धन्यवाद करेन, कारण पालघरमध्ये मी असं वाटतं फर्स्ट टाईम चांगली बॅटिंग केली आहे. 3 वर्ष झाली मी कंटिन्यू खेळतो आहे, पण एकदा पण चांगली बॅटिंग केली नव्हती. पण 2 मॅच फ्लॉप जाऊन पण तिसरी मॅच मी चांगली खेळलो, खूप चांगलं वाटतंय.
आणि अर्थातच आगरीपाडाच्या या क्राऊडबद्दल, आयोजन नियोजनाबद्दल काय म्हणशील? कारण वेळेचा विचार केला लगभग 4:15 4:30चा वेळ झालाय, परंतु पब्लिकची सेल्फी काही थांबत नाही. तर या सर्व यंगस्टर खेळाडूला तू या मायक्रोफोनवरून की किती मेहनत करावी लागते, एक जर तुला प्रोफेशनल लेवलचा खेळाडू व्हायचं असेल त्याच्यामध्ये सातत्याने किती तुला अर्थातच इनपुट द्यावे लागतात?
नक्कीच खूप चांगला प्रतिसाद मिळतो. पालघरमध्ये 3 वर्ष येतोय, पहिल्यापासून जसा प्रतिसाद आहे तसाच आता पण तसाच आहे.
आणि अर्थातच आपण पाहिलं पवन किणी बडे मॅच का बडा खिलाडी, आपण पाहिलं जास्त अर्थातच मायक्रोफोनमध्ये बोलत नाही, तो सांगतो माझी बॅट आणि माझा बॉल जास्त बोलतो. आणि अर्थातच थोडीशी विश्रांती तो घेणार आहे, लगेचच वळूया आपण त्याच्यानंतर. आणि अर्थातच मुख्य प्रेझेंटेशनकडे मी विनंती करेल, अर्थातच संपूर्ण अर्थातच 2 दिवस ज्याने 4 दिवस ज्याने सातत्याने चांगली कॉमेंट्री केल्या त्याचा मान आहे उत्कर्ष. प्लीज आपण पुढचं presentation over to.
Thank you so much. अतिशय सुंदर साथ आम्हाला आजच्या दिवसात यशवंत ठाकूर असतील, युसुफभाई असतील आणि हार्दिक केणी सलग 4 दिवस. तर खऱ्या अर्थानं मी प्रथमतः जाईन ज्या स्पर्धेसाठी पंच म्हणून आम्हाला 4 पंच जे बघायला मिळाले, राकेश राऊत असतील, अक्षय नाईक असतील, तदनंतर आपण पाहतायत अमीर भाई असतील आणि जाकीर खान असतील. मी त्यांना विनंती करीन की आपण त्यांचं देखील आपण इथे निश्चित स्वरूपात यथोचित स्वागत सन्मान करणार. तत्पूर्वी आपण जाऊया खऱ्या अर्थानं बक्षीस वितरण या कार्यक्रमाकडे. खूप सुंदर पद्धतीनं ही जी स्पर्धा आपल्याला बघायला मिळाली, ज्यामध्ये प्रथमतः आपण आता जाणार आहोत या स्पर्धेचा उत्कृष्ट फलंदाज आणि उत्कृष्ट फलंदाज मी संतोष म्हात्रे सरांना विनंती करतो की आपण या तुमच्या शुभ हस्ते आपण उत्कृष्ट फलंदाज या स्पर्धेचा देणार आहोत. खूप सुंदर पद्धतीनं ज्यांनी या स्पर्धेमध्ये फलंदाजी केली आणि जे जे फलंदाज आपल्याला बघायला मिळाले चांगले फलंदाज होते, परंतु त्या संघाचा तो फलंदाज ज्या वेळेला चालला नाही त्यावेळेला तो संघाला पराभवाचे चटके सहन करावे लागले. असे फलंदाज, उत्कृष्ट फलंदाज संतोष म्हात्रे सरांच्या शुभ हस्ते best batter of the tournament, ज्याचं नाव आहे एकविरा स्पोर्ट्सचा डाव्या हाताचा उत्कृष्ट फलंदाज विशाल तरे, त्याने या स्पर्धेमध्ये 77 धावा केल्या. विशाल तरे आपण या स्पर्धेचे उत्कृष्ट फलंदाज विशाल तरे.
आणि विशाल आपल्याला बघायला मिळतात. खऱ्या अर्थानं आपण पाहू शकाल आणि निश्चित स्वरूपात विशालचा देखील बाईट इथे होईल. यशवंत पुन्हा एकदा जोडले जातील त्यांच्या समवेत.
अर्थातच विशालला आपण पाहतोय, चांगली फलंदाजी. विशाल जास्त वेळ घेणार नाहीये. एका मोठ्या स्पर्धेमध्ये मोठ्या क्राऊड समोर पालघरमध्ये ही स्पर्धा खूप वर्षानंतर होते. त्या स्पर्धेच्या आयोजन नियोजनाबद्दल काय म्हणशील? मुरबा संघ थोडासा बॅकफूटवरती जरी राहिला तरी खूप चांगला खेळ तुम्ही केलात.
आयोजन तर खूप चांगलं होतं आणि खेळायला पण खूप मजा आलं.
आणि अर्थातच शेवटचा प्रश्न म्हणजे कुठे वाटलं की मुरबा संघ अर्थातच कुठे बॅकफूटवरती गेला, कोणत्या चुका अर्थातच तुम्हाला वाटल्या जर तुम्ही केल्या नसत्या तर या स्पर्धेमध्ये कुठेतरी तुमचं नाव कोरलं गेलं असतं टायटलवरती?
जे बॅटिंग होतं ते बॅट रन नाही काढले म्हणून आम्ही.
चला, अर्थातच ऑल the best असेल तुला सामन्यासाठी. विशालचा आवाज आपण ऐकला.
Thank you so much. तदनंतर या स्पर्धेचा उत्कृष्ट गोलंदाज, नावं नॉमिनी होते, बरेचसे गोलंदाज होते, परंतु उत्कृष्ट गोलंदाज हा किताब ज्या गोलंदाजच्या नावी जातो, मी पारितोषिक वितरित करण्याकरिता विनंती करीन गुरुदत्त म्हात्रे सरांना की तुमच्या शुभ हस्ते उत्कृष्ट गोलंदाज या स्पर्धेचा किताब द्यावा. आणि या स्पर्धेचे बेस्ट बॉलर, इकॉनॉमीनं खूप चांगली गोलंदाजी, अर्थात ज्यांच्या नावी 9 विकेट, त्यांचं नाव आहे धनंजय नाईक, MS जाई संघाचे, जे ठरतायत उत्कृष्ट गोलंदाज. आणि इथे त्यांना आपण बेस्ट बॉलर हा किताब देऊ इच्छितो, जिथे आपण पाहू शकाल गुरुदत्त म्हात्रे सर आहेत, ज्यांनी नाईट फ्लड लाईट, विशाल म्हात्रे आणि गुरुदत्त म्हात्रे सुंदर असं मैदान जे आपल्याला तयार झालेलं दिसतंय, त्याचं सारं श्रेय गुरुदत्त म्हात्रे, विशाल म्हात्रे यांना जातं आणि त्यांच्या शुभ हस्ते धनंजय नाईक या स्पर्धेचे बेस्ट बॉलर म्हणून आपल्याला बघायला मिळतं. एकदा जोरदार टाळ्या व्हायला हव्या.
सर, अर्थातच धनंजय प्लीज प्लीज थांबायचं आहे. अर्थातच खूप चांगली गोलंदाजी आपण केली आहे, तर या संपूर्ण आयोजन नियोजनाबद्दल तू काय म्हणशील? अतिशय भेदक गोलंदाजी या संपूर्ण स्पर्धेमध्ये तू केली आहे.
पहिले तर स्पर्धेबद्दल बोलू, कारण की स्पर्धा खूप छान होती आणि शेवटचा दिवस आयकॉन ठेवलेले, कारण की आयकॉन होते त्यामुळे क्राऊड पण खूप होते. आणि असं नाही की आयकॉन होते म्हणून, आम्ही जेव्हा पहिल्या दिवशी खेळले तेव्हा पण क्राऊड चांगला होता. असं नाही की आयकॉन म्हणून क्राऊड फायनलच्या दिवशी पण आले होते, परंतु चांगली टुर्नामेंट झाली आणि फायनलपर्यंत पोहोचलो. थोडं कमी पडलो फायनलला, कारण की पॉवर प्लेला विकेट काढता आली नाही. जर 1-2 विकेट काढली असती तर आम्ही पण मॅचमध्ये शिरलो असतो, कारण की श्रेय आणि क्रेडिट पण द्यायला लागेल. पवनने पण चांगली बॅटिंग केली, चांगल्या बॉलिंग अटॅक त्यांनी बॅटिंग केली आणि खूप चांगली बॅटिंग केली त्यांनी.
आणि ऑल the best असेल तुला पुढच्या स्पर्धेसाठी. हेच मोठ्या खेळाडूची ओळख असते की समोरच्याला क्रेडिट देणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. लगेच धनंजयने सांगितलं की पवनने सुद्धा खूप चांगली फलंदाजी केली आहे.
जाऊया पुन्हा एकदा बक्षीस वितरण या महत्त्वाच्या कार्यक्रमात, जिथे उत्कृष्ट क्षेत्ररक्षक या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट क्षेत्ररक्षक कोण असतील यांनी गेसेस, ज्यांनी पवन केणेचा अतिशय सुंदर कॅच टिपला, त्याचं नाव विराज घरत या स्पर्धेचे बेस्ट फिल्डर आपल्याला पाहायला मिळतात. विराज घरत आणि ती ट्रॉफी वितरित करण्याकरिता मी विनंती करतोय जयेश म्हात्रे, आपण या, तुमच्या शुभ हस्ते ही ट्रॉफी आपण देणार आहोत. विराज घरत जे उत्कृष्ट क्षेत्ररक्षक या स्पर्धेचं ठरलं, एकदा जोरदार टाळ्या व्हायला हव्या. विराज घरत अवेलेबल नाहीत, अनिरुद्ध म्हात्रे कव्हर करतात. तदनंतर आणि इथे आपण राहुल पाटील यांना देखील विनंती करतो, आपण मुख्य व्यासपीठावर विराजमान व्हा. सिरीजसाठी आपण शेवटचे जे दोन पारितोषिक असतील त्याच्या आतमध्ये सिरीज देखील दिली जाईल. जाऊया पुन्हा एकदा यशवंत ठाकूर सरांकडे.
आणि आता मात्र जाऊया प्राईज नंबर 8, शशिकांतजी म्हात्रे सर आणि किशोरजी म्हात्रे सर. मी विनंती करेल, आपल्या शुभ हस्ते आपण देऊया प्राईज नंबर 8. 8 प्राईजचं पारितोषिक जात आहे आई जीवदानी विरार. कर्णधार लगेचच आहे, जास्त वेळ न दवडता, कारण वेळ आपल्याकडे खूप कमी आहे. सकाळच्या सत्रामध्ये आपण आलोय, काल संध्याकाळच्या सत्रामध्ये आपण सुरुवात केली होती, लगभग सकाळचं सत्र सुरू झालंय. आई जीवदानी विरार कर्णधार कॅप्टन शशिकांतजी म्हात्रे सर आणि किशोरजी म्हात्रे सर रिप्रेझेंटेटिव्ह आहेत. एक अप्रतिम ट्रॉफी आणि कॅश प्राईज आपण पाहतोय 10,000 रुपये रोख रकमेचं. त्यानंतर लगेचच सेव्हन्थ प्राईज पवनसूत नवली संघ, रमेशजी पाटील सर आणि राजेशजी म्हात्रे सर यांच्या शुभ हस्ते प्राईज नंबर 7 रमेशजी पाटील सर आणि राजेशजी म्हात्रे सर यांच्या शुभ हस्ते पवनसूत नवली. प्रतिनिधी असेल तर लगेचच या प्लीज. पवनसूत नवली प्रतिनिधी कोण असेल अवेलेबल तर प्लीज या. पवनसूत नवली संघाचा प्रतिनिधी जर आवाज पोहोचत असेल लगेचच या प्लीज. कोणतरी एक प्रतिनिधी या किंवा प्लीज कमिटीकडून कोणतरी या. आता सर स्वतः आहेत अर्थातच. दादा स्वतः अवेलेबल आहेत अर्थातच. त्यानंतर आपण जाऊया 6th prize achiever sports, Sachinji Bhoir sir आणि सुनीलजी म्हात्रे सर आपल्या शुभ हस्ते आपण देऊया प्राईज. सचिनजी भोईर सर आणि सुनीलजी म्हात्रे सर 6th price जाते अचिव्हर स्पोर्ट्स. अचिव्हर स्पोर्ट्स या लगेचच सचिनजी भोईर आणि सुनीलजी म्हात्रे सर आपल्या शुभ हस्ते आपण अचिव्हर स्पोर्ट्स या संघाला देऊया 6 प्राईज. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर व्हायला पाहिजे, कारण टॉप 8 मध्ये सुद्धा क्वालिफाय करणं एवढं सोपं काम नाहीये. आणि त्याच्यानंतर लगेचच Zunzar cricket club Palghar 5th prize Manikji Mhatre sir आणि संजयजी म्हात्रे सर. माणिकजी म्हात्रे सर आणि संजयजी म्हात्रे सर आपल्या शुभ हस्ते आपण देऊया 5th prize, अर्थातच माणिकजी म्हात्रे आणि संजयजी म्हात्रे. झुंजार cricket क्लब प्लीज कर्णधार जास्त वेळ न दवडता लगेचच या. 5th prize आपण पाहतोय. आणि त्यानंतर जास्त वेळ न दवडता 4th prize अर्थातच उच्चई दांडी संघ, संदीपजी म्हात्रे सरांना मी विनंती करेल 4th prize साठी अर्थातच संदीपजी म्हात्रे सर आपल्या शुभ हस्ते आपण देऊया प्राइज उच्चई दांडी.
टेंबोड्याने फायनल मारली ना?
ठीक आहे, थर्ड प्राइज कोण आहे?
मुरबा.
चला, करेक्शन थोडंसं आपण करतोय. एकविरा स्पोर्ट्स मुरबे आपल्याला अर्थातच चतुर्थ क्रमांक आहे, कारण टेंभोडे संघाने फायनल मारली आहे. करेक्शन आपण लगेचच करतो, या लगेचच. एकविरा स्पोर्ट्स मुरबे. चला, एकविरा स्पोर्ट्स मुरबे, मुरबे संघ प्लीज हार्दिक मेर कर्णधार लगेचच पाठवा. यतीन सर असतील तर प्लीज जॉईन व्हा लगेचच. करेक्शन आपण लगेच केलंय कारण ट्रॉफीमध्ये थोडंसं डिफरन्स आहे. या प्लीज, आपला शुभ हस्ते आपण पाहतो संदीपजी म्हात्रे सर, आपला शुभ हस्ते एकदा जोरदार टाळ्यांचा गजर एकविरा स्पोर्ट्स मुरबे यश फाउंडेशन संघासाठी होऊन जाऊ द्या. अप्रतिम खेळ त्यांनी दाखवल्या. आणि त्यानंतर थर्ड प्राईजसाठी उच्छई दांडी पूर्ण टीम जरी आली तरी चालेल. मी विनंती करेल अर्थातच मनोजी घरत सर आणि मुनाफजी मेमन सर, विश्वनाथ दवणे सर सुद्धा अवेलेबल आहेत. प्लीज आपण सुद्धा जॉईन व्हा. थर्ड प्राईज आपण अर्थातच पाहतोय मनोजी घरत सर आणि मुनाफजी मेमन सरांच्या शुभ हस्ते उच्छई दांडी या संघाला. मनोजी घरत सर, प्लीज सर आपण पण जॉईन व्हा प्राईज डिस्ट्रीब्युशन करण्यासाठी. मनोजी घरत सर आणि मुनाफजी मेमन सर.
तदनंतर जाऊया या स्पर्धेचे मॅन ऑफ the series. अनेक खेळाडू ज्यांनी चांगलं चांगलं cricket दाखवलं आणि मॅन ऑफ the सिरीजची ट्रॉफी आणि सायकल ज्यांच्या माध्यमातून पुरस्कृत झाली, सन्मान्य सुनील म्हात्रे साहेबांना विनंती करतोय की आपण या तुमच्या शुभ हस्ते मॅन ऑफ the series या स्पर्धेचा मालिकावीर ती सायकल देखील आयोजक घेऊन येतील. मालिकावीर या स्पर्धेचे ज्यांच्या बॅटमधनं संघासाठी क्रुशल मुवमेंटला संघ अडचणीत असताना धावा आलेल्या संपूर्ण स्पर्धेमध्ये 25 आणि ज्यांनी 10 विकेट घेतले त्यांचं नाव आहे मॅन ऑफ the सिरीजसाठी. सायकलवरती स्वार होणार पंकज पाटीलची स्माईल काहीतरी वेगळं सांगते, परंतु त्यांचं नाव नाही आहे तिथे. एनी गेसेस कोण आहे मॅन ऑफ the सिरीजसाठी नामांकित? Man of the series goes to Agripada champions ट्रॉफीमध्ये 25 run आणि 10 wicket Pankaj Patil, Tembode express, man of the series. क्या बात है.
चला एकदा जोरदार टाळ्यांचा गजर आपण पाहतोय पंकज साठी होऊन जाऊ द्या. मॅन ऑफ the tournament आपण पाहतोय आगरीपाडा चॅम्पियन ट्रॉफी. सुनीलजी म्हात्रे सरांना आपण पाहतोय, त्यांच्या माध्यमातून आपण पाहतोय. आशू गरज सरांच्या माध्यमातून आपण पाहिलं 500 रुपयाचं प्राईस सुद्धा सर, हे सुद्धा आपण प्राईस द्यायचंय आशूजी गरज सरांच्या माध्यमातून. आणि सुनीलजी म्हात्रे सरांकडून आपण ही सायकल पाहतोय. प्लीज सर आपण स्थानापन्न व्हा. आणि अर्थातच पंकज जास्त वेळ घेणार नाहीये, एक दोन प्रश्न आपण घेऊया कारण हे सुद्धा बाईट महत्वाची आहे. ही कितवी मॅन ऑफ the series तुझी या संपूर्ण हंगामामध्ये आहे?
नाही, या हंगामामध्ये तर पहिलीच आहे, अशी चौथी पाचवी असेल.
आणि अर्थातच ही ट्रॉफी किंवा ही अर्थातच सायकल तू कोणाला डेडिकेट करू इच्छितो का? कारण सध्या तरी ट्रेंड सुरू आहे की आपण आपला प्राईस डेडिकेट करावं किंवा कोणाला तरी अर्थातच कॉन्ट्रीब्यूट करावं.
माझ्या वाईफला मी डेडिकेट करेल, कारण की तिचा सपोर्ट खूप असतो. मी ती पूर्ण काम सांभाळते आणि मी इथे cricket खेळत असतो, तर चांगला सपोर्ट भेटतो मला.
आणि अर्थातच जास्त वेळ घेणार नाही. ऑल the best तुला तुझ्या पुढच्या स्पर्धेसाठी. आपण ऐकला अर्थातच आवाज पंकजने मात्र ते प्राईज डेडिकेटेड केले स्वतःच्या वाईफला.
पंकज पाटील, तुम्हाला या सायकलनं संपूर्ण मैदानाला राऊंड मारायचं आहे प्राईज डिस्ट्रीब्युशन झाल्यानंतर. चला, तदनंतर एक महत्वाचं आहे खेळपट्टी, ज्या खेळपट्टीवरती आज सर्व खेळाडूंनी आपली कला दाखवली आणि ती खेळपट्टी बनवण्यात ज्यांचा सिंहाचा वाटा राहिला, किशोर म्हात्रे यांच्यासाठी एक ट्रॉफी ठेवली आमच्या आयोजकांनी. किशोर म्हात्रे सर, आपण प्लीज इथे असाल तर या, तुमचं इथे यथोचित स्वागत सन्मान. कैलास म्हात्रे साहेबांना विनंती करतोय की साहेब या, तुमच्या शुभ हस्ते किशोर म्हात्रे ज्यांनी जी खेळपट्टी 5 दिवस रात्रकालीन स्पर्धेमध्ये खेळपट्टीची जी ज्यांनी खूप सुंदर, किशोर म्हात्रे सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या व्हायला हव्या. आणि खऱ्या अर्थाने आपण पाहू शकाल जी खेळपट्टी बनवली संपूर्ण आगरीपाडा चॅम्पियन्स ट्रॉफी आणि ते किशोर म्हात्रे आपल्याला पाहायला मिळतात. Thank you so much.
चला आता मात्र आपण वळूया सेकंड प्राइज MS 11 Jai संघ. लगेचच आम्ही विनंती करेल एक अप्रतिम व्यक्तिमत्व रवींद्र बंडेजी म्हात्रे सर आपल्याला विनंती आहे आणि जितूजी पामाळे सर आपल्या शुभ हस्ते आपण सेकंड प्राइज देऊया. रवींद्रजी म्हात्रे सर प्लीज बंडेभाऊ आपण या सेकंड प्राइजची ट्रॉफी आणि अर्थातच कॅश प्राइज तब्बल 50,000 रुपये रोख रक्कम. आणि जितूजी पामाळे सर आपल्या शुभ हस्ते आपण पाहिलं दोन अप्रतिम व्यक्तिमत्व राहुलजी पाटील सर आपल्याला सुद्धा विनंती आहे. MS 11 जाई संघ प्लीज पूर्ण टीमने या. MS 11 Jai Motilal sir आपल्याला विनंती आपण सुद्धा जॉईन व्हा आणि MS 11 जाई संघासाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या. पूर्ण team Jai team please. Motilal sir तर आहेतच एक अप्रतिम व्यक्तिमत्व cricket वरती ज्यांचं अतोनात प्रेम आहे आणि मोतीलाल सरांसोबत अर्थातच अनेक मोठ्या मोठ्या स्पर्धा MS 11 Sai संघाने आता या सध्याच्या हंगामामध्ये गाजवल्यात. असा संघ आपण पाहतोय MS 11 Jai. थोडंसं खाली बसायचं म्हणजे मान्यवर सुद्धा तुमच्या फ्रेममध्ये येणार आहेत.
चला साईसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या. रनरअप ठरतोय आगरीपाडा चॅम्पियन ट्रॉफी 2025. धन्यवाद. आणि त्याच्यानंतर आपण वळूया लगेचच हर्षल पाटील, टेंबोड्याचा 12th man, Ashuji Gharat साहेबांच्या माध्यमातून तब्बल 500 रुपयाचं पारितोषिक आपल्याला सुद्धा आहे. हर्षल या लगेचच प्लीज. आशुजी घरत सरांच्या माध्यमातून 500 रुपयाचं पारितोषिक आपल्याला आलेलं आहे. हर्षल, हर्षल यायचंय. हर्षल, टेंबोड्याचा 12th man Harshal, 500 रुपयाचं पारितोषिक आपण पाहतोय. धन्यवाद.
तदनंतर या स्पर्धेचं प्रथम पारितोषिक आणि मी विनंती करीन प्रथम पारितोषिक वितरित करण्याकरिता केतन घरत साहेब आणि केतन पाटील सरांना विनंती करतोय की आपण प्लीज या, ज्यांच्या माध्यमातून हे प्रथम पारितोषिक या सर्व जे मान्यवर आहेत आमचे, त्यांना विनंती करीन की तुम्ही देखील फ्रेममध्ये येणं गरजेचं आहे. आणि प्रथम पारितोषिक गोज टू ज्यांचं नाव राहिलं श्री 11 टेंभोडे. आणि या बंडा घरात सर्व या सगळे जे मान्यवर साहेब आहेत, राहुल प्रकाश पाटील असतील, रवी दादा, आपण सर्वांनी जॉईन व्हा. आणि प्रथम पारितोषिक या स्पर्धेचं श्री 11 टेंभोडे आणि या संघासाठी एकदा जोरदार टाळ्या व्हायला हव्या. 1 लाख लखपती स्पर्धेमध्ये आगरी समाजातून क्वालिफाय होणारा संघ श्रीया 11 टेंभोडे जो चर्चेत राहिला आणि या स्पर्धेचं अंतिम पद ज्यांच्या नावी राहिलं. अतिशय सुंदर चांगली स्पर्धा संपन्न इथे परिपूर्ण होत आहे, ज्या स्पर्धेनं खऱ्या अर्थानं आपण पाहतात संपूर्ण पालघर जिल्ह्याला भुरळ घातली, सर्वांची मनं जिंकली अशी 1 लाख मोलाची स्पर्धा आणि त्याचे अंतिम पद जात आहे श्री 11 टेंभोडे. पवन केणे, भावेश पवार हेही आपल्याला बघायला मिळाले या स्पर्धेमध्ये, ज्यांनी प्रभावी केलं आणि अतिशय सुंदर पद्धतीनं ही स्पर्धा सध्या आपल्याला बघायला मिळते, ज्याचं अंतिम पद एक क्षण मात्र टिपले जातात. खूप सुंदर पद्धतीनं आपण पाहतात प्रथम क्रमांक. धन्यवाद, thank you so much. आणि इथे पुन्हा एकदा मी संपूर्ण आगरीपाडा चॅम्पियन्स ट्रॉफी आयोजक आणि झुंजार cricket क्लब यांचे आभार मानतोय, ज्यांनी सलग 5 दिवस कुणाल म्हात्रे असतील, रवी दादा असतील, जयेश म्हात्रे असतील आणि संपूर्ण विशाल म्हात्रे असतील, स्वप्नील म्हात्रे असतील, या सर्वांचे मी आभार मानतोय आणि तुमची रजा घेतोय. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय cricket. Thank you so much.